वळसे पाटील साहेब, सन्माननीय कारेमोरे साहेब, ताई मोरमारे सर, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, एकतर मी येणं आणि आपल्याला मार्गदर्शन करणं आणि तेही वळसे पाटील साहेबांच्या समोर, हे फारसं काही, आणि शेवटी भाषण करायचं हे फारसं काही प्रोटोकॉलला धरून मला तरी वाटत नाही. पण चला, आदेश आदेश. कारण शेवटी मी याच्यासाठी म्हणत होतो, आपल्या इकडं सप्ताह होतो, होतो ना, सप्ताह होतो, चांगल्यात चांगला बाबा जर कीर्तनाला असला तर त्या दिवशी बरं वाईट ताटकळत तुटकळत माणूस कीर्तन संपेपर्यंत बसतो. भारूड असलं तर झोप घेऊन येतात. आणि काल्याच्या कीर्तनाला शेवटचा दिवस गोड करावा असं सांगतात, पण काल्याच्या कीर्तनाला बाबा घाबरतो, आता कोणाला काय प्रबोधन करायचं. तसं आहे. आता मी शेवट बोलायचं आहे. प्रत्येकाची बसण्याची एक कपॅसिटी असते. तुम्हाला कमीत कमी 2 तास झालेत. आता 2 तासात मी पुन्हा जर 1 तास बोलायचं ठरवलं तर व्हायचं कसं? तुम्ही म्हणत असाल तर बोलल मी, बोलू नाही नाही, मला जे माहीत आहे ते शिक्षकांना पगार साधारण बिचाऱ्यांना असतो लाखाच्या आसपास, त्यांची कपॅसिटी असते 45 मिनटं, कीर्तनकाराला 1.5 तास कपॅसिटी, कीर्तनकाराची 1.5 तास. आता तुमची कपॅसिटी माझ्यासारख्यानं बोलावं तर ती किती असेल? पण मला दुसरी बाजू माहीत आहे. रघुवीर खेडकर जर आला तर रात्री 11 वाजता एंट्री, तर सकाळी 5 वाजता बाहेर. तिथं कंटाळा येत नाही. माझं म्हणणं आहे, विनंती आहे, महायुतीचे उमेदवार, महायुती म्हणजे महा, केवढी महा आहे. माझ्या गळ्यात एक बेल्ट आहे, 6ची महायुती आहे. भाजप, शिंदे साहेबांची सेना, RPI, मनसे, राष्ट्रवादी, अजून कोण राहिलं?
कमळ आहेच म्हणा, 1 1 2 3 4 आणि मनसे 5. आत्ता माझ्याकडं साहेब, माझ्याकडं आता अनेक तरुण मंडळी आली, आमची आदिवासी समाजाची आली. आमच्यात खूप साऱ्या संघटना आहेत. प्रत्येक संघटनेचं म्हणणं आहे साहेबांना आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं 1-2 दिवसात साहेब तर राज्याचे प्रमुख आहेतच, पण अजून आपल्या मतदारसंघात जर कोणी येणार असेल तर त्या दिवशी माझी विनंती आहे सगळ्याच संघटनांनी 2 ओळीचा पाठिंबा आदरणीय महायुतीचे उमेदवार वळसे पाटील साहेबांना द्यावा अशी मी विनंती करतो. पाठिंबा महायुतीच्या उमेदवारालाच का द्यायचा? त्याची कामांची सगळी यादी मोरमारे साहेबांनी आणि बाकीच्या सगळ्या भाजप नेत्यांनी, सेनेच्या नेत्यांनी या ठिकाणी सांगितली. त्याच्यासाठी आपल्याला ज्या काही बाबी अजूनही पूर्णत्वाला न्यायच्या आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी शेवट मागं बसणारे आमदार का सगळ्यात पुढं बसणारे नेते आपल्याला पाठवायचे हा विचार आपल्याला करावा लागणार आहे. कारण मी नवीन गेलो होतो, पण मी तसा एकदम नौखाही नव्हतो. तसा स्टेजवर बरा वाईट का होईना, जुना तमाशा आपला राहायचा नाही का ढोलकीवरचा, त्याच्यातही काम करायचं, त्याच्यामुळं मला ते नवीन नव्हतं. तरी पण प्रोटोकॉलप्रमाणे मागं बसायचं. तसं आत्ता नव्या माणसाचं प्रेशर किती, पुन्हा ABCD करायची का आता PhD करायची. PhDच्याही पुढं गेलेले आपले आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. म्हणजे माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो. आपण उच्चतंत्र शिक्षण खात्याचे मंत्री होतात, शिक्षण मंत्री होतात, वीज मंत्री होतात, वित्त मंत्री होतात. माझं नशीब का तुम्ही अजून 35 वर्ष, तर त्याच्या आधी 10 वर्ष तुम्ही मंत्री व्हायला पाहिजे होतं. आणि त्यावेळेला माझ्या मतदारसंघात जे फार उशिरानं कॉलेज झालं, ह्या वळसे पाटील साहेबांच्या सरकारच्याच काळात कॉलेज झालं. मी याच्यासाठी सांगतो का नशीब नव्हतं माझं, मी नोकरीला होतो.
म्हाताऱ्याने लग्न ठरवलं. ज्या गावात जन्माला आलो होतो आजोळला, तिथंच शिकायलाही होतो आणि मग तिथंच मामाची पोरगी पाहिली, पण सातवी शिकलेली होती, सातवी नापास, मी नोकरीला, तिचा काय बिचारीचा दोष. आणि त्यावेळेला मी ठरवलं का बाबा सरकारमध्ये चांगली माणसं आहेत. मी अगदी सुरुवातीला गेलो होतो आमदार म्हणून, त्यावेळेला ठरवलं, त्याच्या आधी ठरवलं होतं तसं, पण कॉलेज काढायचं आणि मी सातवी नापास पोरगी केली, पण पोरानं बाकी उच्च शिक्षितच पोरगी करावी म्हणून सुविधा निर्माण करायला या सरकारचा मला उपयोग झाला. आणि माझी सून BSc झालेली आहे, त्याच शाळेत शिकलेली. म्हणजे कोण काय करतो, विरोधाला विरोध करायचा असतो, पण तो पातळी ठेवून करायचा असतो. पण जेव्हा माणसाच्या पायाखालची वाळू घसरते तेव्हा पातळी सोडतात. अजिबात अधिकार नाही. उद्या तुम्हाला जायची अपेक्षा आहे, तुम्ही एक 40-35 वर्षाच्या तिथं जे नियोजन केलेल्या माणसाला तुम्ही जर समजा चॅलेंज करणार असाल तर शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांना स्वतःचं स्वतः कळतं. आणि जे ज्या पद्धतीनं पाहत असतील का आदिवासी हा कसाही कानाला धरून नेता येईल, आता तो आदिवासी नाही. कारण आदिवासींमध्ये सुद्धा आता तुमच्यासारखे सगळेजण सुशिक्षित तरुण वर्ग त्या ठिकाणी आहे, त्यांना बरं कुठं चांगलं कुठं होईल याची निवड करण्याची खात्री झालेली आहे, त्यांना निवड करणं समजतं. आणि म्हणूनसाठी माझी विनंती आहे, आपण आदरणीय दादांच्या नेतृत्वात जे काही सरकार किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि ह्या सगळ्या मंत्रिमंडळाच्या आधिपत्याखाली जे काही सरकारचे 2.5 वर्ष आपण बघितले, खूप चांगले निर्णय घेतले, खूपच चांगले निर्णय घेतले. आता साहेबांनी सांगितलं, प्रचार मागच्या वेळेला काय गेला, का आदिवासींचं रिझर्वेशन काढणार आहेत, संविधान बदलणार आहेत. अहो संविधान बदलायला तिथं आमच्याच मुर्मुताई आहेत, त्या आदिवासीच आहेत, त्या कशा बदलून देतील? पण ते आपल्याला तेवढं उमजून देत नाही, सारखं हॅमरिंग करतात, 400 पार 400 पार, आणि त्याच्याच आपल्याला थोडंसं फसवलं गेलं, ते एक वावटळ उठलं, आपणही त्याला भारावून गेलो, आपणही त्याला आहारी गेलो आणि नंतर आपल्याला तो पस्तावा या ठिकाणी यायला लागलाय. आणि म्हणूनसाठी मी आपल्याला विनंती करेन, गावागावांमध्ये गटतट आहेत, पण आपला सर्व गटतट हे स्थानिक बांधावरचा असेल, ग्रामपंचायतचा असेल, अंगणवाडी भरतीचा असेल, रेशन दुकानाचा असेल, हे आपलं गावापुरतं मर्यादित आहे. राज्य हे गाव नाही. हा एक समाज हितासाठी म्हणून आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो. अनेक संघटना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा काही उठवत असतील तर मी सगळ्या संघटनांच्या प्रमुखांना विनंती करेल का मी आदिवासी नेता का झालो किंवा तुम्ही मला आदिवासी नेता का म्हणता, तर त्याचं कारण मला नेता बनवायला आदरणीय दादा असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, मंत्रिमंडळ असेल, आमच्या बरोबर असलेले सगळे आमदार मंडळी असेल, आणि त्यांनी मला उपाध्यक्ष केलं. उपाध्यक्ष केल्यानंतर सरकार उलटंपालटं झालं. मला वाटायला लागलं आपल्याला आता 20 तारीखचा 104चा रूम साफसूफ करून ठेवावा लागेल, कारण सरकार गेलंय, आता सुरुचीचं निवास जाईल. झाडझूड करायला लागली, धुवायला लावलं. पण हे सगळे होते, त्यांनी आदिवासी चुकला असेल, बरोबर असेल, पण तो आदिवासी आहे, त्याला तिथंच त्याच जागेवर ठेवलं. प्रत्येकाला एक धास्ती होती का आता यांना काढतील, झिरवाळला आता उपाध्यक्ष पदावरून काढतील. पण योगायोगानं उपाध्यक्ष ठेवलंच ठेवलं, पण अध्यक्षसुद्धा 1.5 वर्ष ठेवलं. ही आदिवासींना सांभाळण्याची, आदिवासी माझा आहे अशी म्हणण्याची जी काही एक ताकद आहे, जी एक भावना आहे, ती ह्या आदरणीय साहेबांमध्ये, दादांमध्ये, फडणवीस साहेबांमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये किंवा तिथल्या प्रमुखांमध्ये असल्यामुळे मला त्या ठिकाणी खूप चांगली काम करण्याची संधी मिळाली. आणि काम करत असताना समाजासाठी केल्याचं राज्यभरातून सांगितलं जातं, राज्यभरातून सांगितलं जातं. पण विरोधक काय म्हणतात, नौटंकी केली म्हणे मोरमारे साहेब, नौटंकी केली त्यांनी ह्या पेसा भरतीसाठी, ह्या प्रमोशनसाठी, या अधिसंख्य पदांसाठी, या प्रमोशनसाठी. प्रमोशन कधीपासून थांबलं होतं? 19 सालापासून. ह्याच्यात बरेचसे आपण सुज्ञ सुशिक्षित आहात. 19 पासून प्रमोशन थांबलं होतं, 14 सालापासून भरत्या थांबल्या होत्या. पेसा हा नंतर विषय आला, पण एक 14पासनं पूर्ण भरत्या बंद होत्या. आणि म्हणून मी सरकार माझं होतं, सरकार आपलं होतं, म्हणून त्यांना सांगितलं मी 3 प्लॅन करतोय, ए प्लॅन, बी प्लॅन आणि सी प्लॅन.
3 प्लॅन करतो, एक ए प्लॅनमध्ये झालं तर ठीक, नसेल तर बी करणार. एमध्ये प्लॅन कोणता होता? पिचड साहेबांना घेऊन महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर बसलो. एमध्ये सक्सेस नाही झालो, पुढं 3च दिवस वाया गेले. मी सांगितलं आता बी प्लॅन. बी प्लॅन मला विचारायचे, मी कसा सांगू बी प्लॅन? मला ही भरती आधी संख्याची 18,500 पदांची भरती झाली पाहिजे, मला पेसा भरती झाली पाहिजे, भरती प्रक्रिया थांबलेली आहे ती सगळ्यांची चालू झाली पाहिजे, प्रमोशन थांबलंय ते सगळ्यांचं झालं पाहिजे. हे 5-6 मुद्दे घेऊन मी बी प्लॅन केला आणि मग बी प्लॅन तुम्ही सगळ्यांनी पाहिला. आता तेव्हा सगळेजण मला म्हणायचे आदिवासी रक्षक, आदिवासी रक्षक. आता विधानसभेची निवडणूक लागल्यावर अक्षरशः मला किळस येते, केविलवाणं वाटतं. माझ्या विरुद्ध आता आदिवासीच आहे ना का दुसरा कोणी आहे? ते काय सांगतात, यानं त्या दिवशी नाटक केलं, नौटंकी केली. मग नौटंकी काय तर म्हणे जाळीवर उडी मारली. मग तुमचं काय मत? सिमेंटावर मारायची. अरे सिमेंटावर मारली तर माझी बालबच्चे जगतील, पण जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जी समाजाची अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी मी जाळीवर नाही. आणि मी जाळीवर मारली, 10 वर्षापूर्वीची जाळी आहे ती, उन्हाने तळलेली आहे, पण मी आदिवासी आहे, पाहून घेतलं ही तुटण्याची शक्यता आहे. नाडा जिथं आहे ना मधोमध, तो वरून पाहून ठेवलं, नाड्याच्या जवळ उडी मारली, जर तुटलीच तर नाड्याला धरू. झालं त्याच रात्रीला पेसा भरती 3:15 वाजता मुख्यमंत्री महोदयांनी सही केली. 3:15 वाजता पहाटे माझा हे प्लॅन सक्सेस झाला. रात्रीत जाहिरात निघाली, आदिवासी विकासची भरती त्याच दिवशी जाहिरात निघाली 10:20. 10:20. त्या दिवशी ठाणा ATCला जागा जाहिरात आली, आदिवासीसाठी 13 जागा, इतरांसाठी 112 जागा. आता माझ्या तिकडं प्रचार काय सुरू केलाय उमजत नाही. जिथं जनरल पॉकेट आहे तिथं म्हणतात हा जनरल लोकांच्या मराठा समाजाच्या विरोधातला हा माणूस आहे. मी तिकडे येऊन काही सांगतात, जाती जातीचा तेढ निर्माण करतात.
आता इथं 112 जागा जनरलच्या आहेत आणि 13 जागा आदिवासीच्या आहेत. मी काय जनरलच्या विरोधातला आहे? भरवलं जाईल, पटवलं जाईल, पण मला माहीत आहे वळसे पाटील साहेब, आमचा आदिवासी माणूस हा एकदा एखाद्याला हो म्हणलं तर पुन्हा कधीही मागं घेत नाही. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना शब्द देतो,
नाही, फक्त हां तेवढं सांगा.
साहेबांना पंतप्रधान महोदय पुण्यात येतात, 3 वाजता सभा आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी साहेबांना शुभेच्छा देऊ आणि साहेबांना विश्वास देऊ का साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी आता त्यांनी कोणतं मंत्री सांगितलं, जलसंपदा मंत्री. माझं तर मत आहे का बरं जलसंपदा मंत्री? मुख्यमंत्री होऊ शकतात, उपमुख्यमंत्री होऊ शकतात, वित्तमंत्री होऊ शकतात, पण तेवढे आमदार तुम्हाला आपल्याला निवडून द्यावं लागतील, ते निश्चितच त्या ठिकाणी मंत्री होतील असा विश्वास देतो. आणि साहेबांचं कामकाज जर आपण बघितलं तर साहेबांनी देशातली जगातली एक पहिली बाब अशी आहे का त्या माळींची जी दुर्घटना झाली तिचं तात्काळ येऊन आणि 15-15 20-20 वर्ष जे पुनर्वसन होत नसतं ते तात्काळ पुनर्वसन केलं. त्या साहेबांच्या बरोबर आपण राहून त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत अशी मी या ठिकाणी विनंती करतो. साहेब खूप सारं बोलण्यासारखं आहे. मला गद्दार सांगितलं जातं, साहेबांना गद्दार सांगितलं जातं, पण साहेबांना आम्ही जेव्हापासून घड्याळ आलं तेव्हापासून घड्याळाच्याच निशाणीवर उमेदवारी पहिली केली आणि आजही आम्ही घड्याळाच्याच निशाणीवर उमेदवारी करतो. याचा अर्थ आम्ही गद्दारी कशी केली त्याचं उत्तर समोरच्यांनी द्यावं अशा पद्धतीची मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो. खूप सारं बोलण्यासारखं आहे, परंतु मी म्हणतच होतो का आपल्याला खूप चांगले निर्णय त्या निमित्तानं सरकारनं घेतलेत की सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो आहे ते आता आपल्यासमोर ज्या काही बंदोबस्तसाठी पोलीस आपल्याच लेकी आपल्याच बहिणी ज्या ठिकाणी आहेत त्यांची उंची त्यांना विचारा का त्यांची 5 सेंटीमीटरनं उंची कमी केल्यामुळे त्या नोकरीला लागल्यात. एक एक सेंटीमीटरनं माणूस ग्राउंडच्या बाहेर निघतो. आता ह्या सरकारनं ते मुलींसाठीचा निर्णय होता, आता ह्या सरकारनं मुलांच्या भरतीसाठी 5 सेंटीमीटरनं उंची शिथिल केलेली आहे. कारण आजचा माणूस आणि पूर्वीचा माणूस, आपलीच लोक म्हणतात का पूर्वी 9 नंबरची चप्पल यायची, आता त्याच्या नातवाला 6 नंबरची चप्पल येते, ती मोठी होते. याचा अर्थ निसर्गाचा एक चक्र आहे. आणि त्याप्रमाणे जुनी माणसं सांगतात का एक दिवस असा येईल का हरभऱ्याचे घाटे खुडायला माणूस हरभऱ्याच्या झाडावर चढेल, असा विनोद का होईना, तर तशी परिस्थिती आहे. म्हणून त्या पद्धतीनंच उंचीसुद्धा कमी करण्याचं धाडस या सरकारनं केलं आणि जे 1-1 सेंटीमीटरनं, 1.5-1.5 सेंटीमीटरनं, अर्ध्या सेंटीमीटरनं जे फेल होते त्यांना न्याय देण्याचं काम केलं.